प्रश्न एक. मंजू आणि सत्यजितराव यांच्यात एवढा ताण कशामुळे निर्माण झाला? प्रेम, अहंकार की काही जुना गुन्हा? उत्तर, हे फक्त अहंकाराचं प्रकरण नाही. सत्यजितरावच्या भूतकाळात एक असं रहस्य आहे जे मंजूच्या आयुष्याशी थेट जोडलेलं आहे. सूत्र सांगतात की सत्याने एका जुन्या केसचं पुरावे दाबले होते आणि मंजू त्याचाच पर्दाफाश करणार आहे. पण ट्विस्ट असा की त्या पुराव्यात मंजूच्या घरचंही नाव आहे. पुढच्या भागात सत्या आणि मंजू दोघेही एकाच सत्याच्या दोन बाजूंवर उभे राहणार. प्रश्न दोन. सत्यादादाची माया पॅलेस वरील नजर ही फक्त संपत्तीची लालसा आहे की काही वैयक्तिक सूड? उत्तर, अगदी सुडचं नाट्य सुरू झालंय. सत्यादादाला वाटतं माया पॅलेस वर हक्क त्याचाच आहे, पण मागचा उद्देश भावनिक आहे. त्याच्या बापाने एकेकाळी त्या घरासाठी आत्महत्या केली होती आणि आता सत्या ते परत मिळवणार असं ठरवलंय. पुढील भागात मंजूच्या मदतीने तो कायद्याने ते मिळवण्याचा प्रयत्न करेल, पण मायाच्या आईकडे आहे एक असा दस्तऐवज जो सगळं उलथून टाकेल. प्रश्न तीन. माया आणि मंजू या दोघींचं नातं इतकं ताणलेलं का आहे? खरंच माया मंजूला खाली खेचते का काही मोठं प्लॅन आहे तिचा? उत्तर, माया ही केवळ विरोधक नाही, ती एक खेळाडू आहे. तिचा एक गुप्त सल्लागार आहे जो बाहेरून राजकीय आहे पण आतून वैयक्तिक शत्रू. माया मंजूच्या भावनांशी खेळते कारण ती मंजूच्या विश्वासावर वार करणार आहे. अफवा आहेत की पुढच्या भागात माया मंजूच्या प्रिय व्यक्तीला आपल्या सापळ्यात अडकवणार आहे. प्रश्न चार. मंजूच्या आयुष्यातील लिमराज कोण आहे आणि का ती त्याचं नाव घेताच गप्प होते? उत्तर, लिमराज हे नाव मंजूच्या भूतकाळाचा सर्वात अंधारलेला कोपरा आहे. तो तिचं पहिलं प्रेम, पण तोच तिच्या बहिणीच्या आयुष्याचं कारण ठरला. मंजूचा शांत स्वभाव फुटणार आहे, ती अखेर त्या प्रकरणाचा सामना करणार आणि कदाचित लिमराज पुन्हा तिच्या आयुष्यात येणार, पण कोणत्या रूपात? प्रेमात की सुडात? प्रश्न पाच. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर सत्यजितरावचं वागणं का बदललं? राजकारणात काही घाणेरडं घडतंय का? उत्तर, हो. सत्यजितराव आता राजकारणाच्या दलदलीत ओढला जातोय. मुख्यमंत्री त्याला स्वच्छ राजकारणी म्हणून दाखवू इच्छितात, पण मागे सुरू आहे एक सौदा. सूत्र सांगतात की त्याच्या इमानदार प्रतिमेचा फायदा कोणीतरी मोठा माणूस घेतोय. मंजूला हे लक्षात येणार आणि ती पोलीस म्हणून नव्हे तर न्यायाच्या देवतेसारखी उभी राहणार आहे. प्रश्न सहा. सत्या मंजू यांच्या भेटीत नेहमी एवढा वाद का होतो? दोघेही एकमेकांवर रागावलेले आहेत की एकमेकांवर प्रेमात पडतायत? उत्तर, हेच तर मालिकेचं जादू आहे. बाहेरून वाद, आतून आकर्षण. दोघांच्या डोळ्यातला राग प्रत्यक्षात एक दडलेलं प्रेम आहे, पण नियती त्यांना एकत्र येऊ देणार नाही. पुढच्या भागात दोघांनाही एका गुन्हेगारी प्रकरणावर एकत्र काम करावं लागेल आणि तिथे भावना, जबाबदारी आणि सूड या तिन्हींचा विस्फोट होणार आहे.
प्रश्न सात. दरबारातील लोक सत्यदादावर नाराज का आहेत आणि त्यांच्या इमानदारीवर आता प्रश्नचिन्ह का? उत्तर, कारण दरबारातल्या प्रत्येकाने काहीतरी दडवलंय. सत्यदादा स्वच्छ आहेत, पण त्यांच्या भोवती असलेले माणसं नाहीत. कोणीतरी जवळचा व्यक्तीच त्यांच्या विरोधात पुरावे लीक करतोय. पुढच्या भागात मंजूला तो घुसखोर शोधावा लागेल आणि त्याच वेळी ती जाणून घेईल की तो व्यक्ती तिच्या स्वतःच्या घरातून आहे. प्रश्न आठ. मंजूच्या आईने म्हटलं, ती सावली सुद्धा माझ्या घरावर पडू नये. यामागे कोण आहे आणि इतका द्वेष का? उत्तर, ही वाक्य साधी नव्हती, ती भविष्यवाणी होती. मंजूच्या आईला वाटतं की मंजूच्या आयुष्यातली एक स्त्री तिचं कुटुंब उद्ध्वस्त करेल आणि ती स्त्री म्हणजे माया. पण ट्विस्ट असा आहे की मायाचा आणि मंजूच्या वडिलांचा एक जुना संबंध आहे, ज्याचं सत्य बाहेर आलं तर सगळं संपेल. प्रश्न नऊ. माया पॅलेसवरील अधिकारासाठी आता युद्ध सुरू झालंय, पण कोण विजयी ठरणार? मंजू, सत्या की माया? उत्तर, तीनही खेळाडू आता फक्त संपत्ती नाही, तर सत्तेसाठी झुंजत आहेत. मंजू न्यायासाठी, सत्या प्रतिष्ठेसाठी आणि माया सुडासाठी. शेवटी हा युद्ध कोणी जिंकेल हे संपत्तीवर नाही, तर कोणाचं हृदय अधिक स्वच्छ आहे यावर ठरेल. आणि लक्षात ठेवा, पुढील भागात एक मृत्यू होणार आहे, जो या त्रिकोणाचं समीकरण कायमचं बदलून टाकेल. प्रश्न दहा. पुढच्या भागात काय होणार? कोणाचं आयुष्य उलथून जाणार? उत्तर, पुढचा भाग इन्स्पेक्टर मंजू साठी टर्निंग पॉइंट ठरणार आहे. एका फोन कॉलमुळे सगळं बदलणार, कारण त्या कॉलमध्ये उघड होणार आहे मंजूच्या वडिलांच्या मृत्यूचं खरं रहस्य. आणि तो फोन कोणाचा असेल माहिती आहे का? मायाचा. प्रेक्षक तयार राहा.